नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलवरती. बघा, महिला व बाल विकास विभागाकडून 2025ची सुट्ट्यांची यादी आलेली आहे. अंगणवाडी सेविकांसाठी फक्त ही यादी आहे. याच्या अगोदर आपण इतर सर्व ज्या शाळा आहेत त्यांची यादी पाहिली, त्यांच्या यादीप्रमाणे आपल्याला सुट्ट्या नाही आहेत. अंगणवाडी सेविकांना फक्त तुम्ही पाहू शकता, इथं फक्त 12 दिवस सुट्ट्या आहेत. तर इतर जे शाळा आहेत किंवा कार्यालय आहेत त्यांना 24 दिवस सुट्ट्या आहेत. त्यामुळे इथं अंगणवाडी सेविकांसोबत इथं अन्याय झालेला आहे, कारण की त्यांनासुद्धा या 24 सुट्ट्या असायला हवेत. त्यांनासुद्धा सण असतात, त्यांचेही काहीतरी कार्यक्रम असतात, त्यामुळे त्यांना इथं 24 दिवस सुट्टी न देता फक्त 12 दिवसांची सुट्टी दिलेली आहे. तर तिची सुट्टी कशा पद्धतीने असणार, त्यांना दिवाळी सुट्टी किती असणार, उन्हाळी सुट्टी किती असणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे आणि नवीन योजनांचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. तर बघा, तुम्ही पाहू शकता शासनाचे हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन विभागीय उपायुक्त महिला व बालविकास पुणे, पुणे विभागाचे हे आलेलं आहे. याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्यांचेही व्हिडिओ पाहिले असतील, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी त्रुटी आढळणार, कारण की बघा आता आपले उपायुक्त संजय माने सर आहेत, त्यामुळे स्वतः संजय माने सरांची सही करून तुम्हाला इथं कोणत्याही प्रकारची इथं तुम्हाला बनावट दिसणार नाही, ओरिजिनल कंटेंट आहे इथं. तर बघा, तुम्ही पाहू शकताय प्रति बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व, पुणे विभाग, पुणे. तर बघा, विषय बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या 2025-26 मधील सार्वजनिक सुट्ट्याबाबत हे परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक शासनाकडून महिला व बालविकास विभागाच्या उपायुक्त संजय माने सर यांच्याकडून हे निर्गमित करण्यात आलेले आहे. तर बघा, उपरोक्त विषयास संदर्भित क्रमांक 2 क्रमांकाचे शासन निर्णय व परिपत्रकानुसार आपणास सूचित करण्यात येते की पुणे विभागातील एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्पातील कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सन 2025 या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्या या पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. तर बघा, 14 जानेवारीला मंगळवार आहे, मकर संक्रांतीची सुट्टी आहे. 26 फेब्रुवारीला बघा बुधवार आहे, महाशिवरात्रीची सुट्टी आहे. 30 एप्रिल बुधवार आहे, अक्षय तृतीयाची सुट्टी आहे. 7 जून बघा शनिवार आहे, बकरी ईदची सुट्टी आहे. 29/7 बघा तुम्ही पाहू शकता मंगळवार आहे, नागपंचमीची सुट्टी आहे. 9 ऑगस्ट शनिवार आहे, रक्षाबंधनाची सुट्टी आहे. 27 ऑगस्ट बुधवार आहे, गणेश चतुर्थीची सुट्टी आहे. तसेच बघा 1 सप्टेंबर सोमवार आहे, गौरीपूजनाची सुट्टी आहे. 6 सप्टेंबर शनिवार आहे, अनंत चतुर्थीची सुट्टी आहे. 22 सप्टेंबर सोमवार आहे, घटस्थापनेची सुट्टी आहे. व बघा 2 ऑक्टोबर गुरुवार आहे, दसऱ्याची सुट्टी आहे. 25 डिसेंबर बघा गुरुवार, ख्रिसमसची सुट्टी आहे. यावेळेस आपल्याला सन 2024मध्ये 25 डिसेंबरला क्रिसमसची सुट्टी ही दिली गेली नव्हती, परंतु 2025मध्ये क्रिसमसची म्हणजेच की नाताळची सुट्टी 25 डिसेंबरला देण्यात आलेली आहे. स्पष्टपणे याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर बघा, उन्हाळी सुट्टीबाबत बघा, आता 2 मे 2025 ते 17 मे 2025पर्यंत अंगणवाडी सेविकेंना सुट्टी राहणार आहे. तसेच 19 मे 2025 ते 3 जून 2025पर्यंत अंगणवाडी मदतनीस यांना सुट्टी राहणार आहे. दिवाळी सुट्टी बघा, 17 तारखेपासून, 17 ऑक्टोबरपासून 24 ऑक्टोबरपर्यंत 8च दिवस दिवाळी सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि दिवाळी सुट्टीचे दिवस भरून काढण्यासाठी बघा, 300 दिवस अंगणवाडी सेविका मदतनीस यांना बालकांना पूरक आहार व नाश्ता पुरवणे आवश्यक आहे. त्यामुळे जी दिवाळी सुट्टी आपल्याला दिली जाते 8 दिवसांची, ती दिवाळी सुट्टीसुद्धा आपण 26 तारखेला, 26 ऑक्टोबरला, 2 नोव्हेंबरला, 9 नोव्हेंबरला, 16 नोव्हेंबरला आणि 23 नोव्हेंबरला, 30 नोव्हेंबर, 7 डिसेंबर या पद्धतीने रविवारी रविवारी हा आहार पुरवठा करायचा आहे. तर याच पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी सुट्ट्यांची यादीही आलेली आहे. याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्यांची सुट्ट्यांची यादी पाहिली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवत असणार. बघा, इथं खालच्या बाजूला तुम्हाला काहीतरी एडिटिंग केलेलं दिसत आहे, परंतु इथं कोणत्याही पद्धतीने इथं एडिटिंग केलेलं नाही. संजय माने उपायुक्त सर यांच्याकडूनच हे लेटर काढण्यात आलेले आहे. आणि हे लेटर बघा, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, ग्रामीण प्रकल्प, पुणे विभागामध्ये जेवढ्या काही अंगणवाडी सेविका येतात या सर्वांना हे लेटर पाठवण्यात आलेले आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.